नमस्कार. मुक्ताने अभिषेक आणि सावनीला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं आणि कोमलचं आयुष्य बरबाद होण्यापासून वाचवलेलं असतं. तिने कोमलला सावरलेलं असतं. ती कोमलला म्हणत असते, कोमल, एक गोष्ट लक्षात घे, हे बरं झालं आपल्याला लग्नाआधी कळालं ते. समजा लग्नानंतर कळालं असतं तर केवढं महागात पडलं असतं, तूच विचार कर. खरं तर मला तुझ्या सर्व गोष्टी कळतायत. आमच्या सर्वांपेक्षाही तुला जास्त त्रास होतोय, समजतोय ना मला, पण तू सुद्धा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र कोमल मुक्ताला म्हणत असते, वहिनी खरं सांगू का, मी अभिषेकवरती खूपच विश्वास ठेवून होते. माझं अभिषेकवरती खूप प्रेम होतं, पण तो मात्र माझ्याशी खोटं वागत होता. तेव्हा सागर कोमलला बोलतो, कोमल, या अशा मुलांचा विचार करायचा नाही आणि तू सागर कोळी याची बहीण आहेस, त्यामुळे तू अशी खचलेली मला अजिबात चालणार नाही. तेव्हा कोमल सागरला म्हणते, हो दादा, मी अजिबात खचणार नाही. मला पूर्णपणे खात्री आहे तुम्ही सगळेजण माझ्या सोबत आहात आणि अशा नालायक माणसासाठी तर मी अजिबात खचू देणार नाही. तू काळजीच करू नकोस, मी खचणारच नाही. इकडे सकाळी सकाळी मिहिका मुक्ताला भेटण्यासाठी मुक्ताच्या घरी आलेली असते. तेव्हा इंद्रा जेव्हा मिहिकाला बघते तेव्हा मात्र इंद्राला खूप राग येतो. इंद्रा मोठ्याने ओरडते, तू तू कशाला आलीस इथे? तुला इथे कोणी बोलावलं? तुझी हिंमतच कशी झाली आमच्या घरात यायची? पहिल्यांदा इथून चालती हो, अजिबात तू इथे थांबायचं नाहीस. तेव्हा मात्र मिहिका मोठमोठ्याने, ताई ताई लवकरात लवकर बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा मात्र सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता बहुतेक मिहिका आले, लवकरात लवकर बाहेर चला. आणि मुक्ता बाहेर आलेली असते. मिहिकाला रडताना बघून मुक्ता मिहिकाला म्हणते, मिहिका तू तू इथे काय करतेस? बाळा तुझी तब्येत बरी आहे ना, तू का रडतेस? तेव्हा मात्र मिहिका बोलते, ताई मला माफ कर, माझं चुकलं. ताई मी उगाचच तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या नाहीत. ताई माझ्यावरती विश्वास ठेव, मी त्या हर्षवर्धनशी वगैरे लग्न केलेलं नाही. हर्षवर्धन आणि माझा काहीही संबंध नाही. त्या माणसाला मला धडा शिकवायचा होता म्हणून मी त्याच्याशी लग्नाचं नाटक केलं. तेव्हा मुक्ता म्हणते, बस झालं मिहिका, बस झालं, किती ढोंग करणार आहेस अजून आणि किती तुझ्या या ढोंगीपणाला आम्ही साथ द्यायची? अगं स्वतःच्या मनाला विचार ना तू, तू काय वागतेस ते. खरं तर मला तुझं हे वागणंच आवडलेलं नाही. असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. तेव्हा मात्र मिहिका बोलते, ताई मी तुझी शपथ घेऊन सांगते, खरंच मी तुझी शपथ घेऊन सांगते, माझा आणि त्या हर्षवर्धनचा काही संबंध नाही. तेव्हा इंद्रा बोलते, मग उगाचच त्या हर्षवर्धन जवळ जाऊन राहतेस? अगं लाज कशी वाटत नाही तुला? अगं आमच्या लेकराला दुखवलंस. अगं आमच्या मिहीरचं किती प्रेम आहे तुझ्यावरती, पण तू मात्र त्याचा विश्वासघात केलास. आम्ही मात्र तुला कधीच सोडणार नाही आणि माफ तर करणारच नाही. त्यावेळेला सागर इंद्राला बोलतो, मम्मी थांब जरा, तिचं बोलणं तरी ऐकून घेऊया ना, तू कशाला घाई करतेस? खरं तर मला तुझं हे बोलणंच पटत नाही. त्यावेळेला इंद्रा सागरला म्हणते, सागऱ्या तू माझ्यावरती ओरडतोस? अरे जरा विचार कर. अरे ही पोर आता इथं येऊन म्हणते की त्या हर्षवर्धनशी हिनं लग्नच केलं नाही. अरे हिच्यावरती विश्वास तरी कसा ठेवायचा? सुनबाई तुला तरी पटतंय का ग हिचं म्हणणं? तेव्हा मुक्ता इंद्राला बोलते, मम्मी मला तुमची काळजी कळते, पण मला जरा तिचं बोलणं तरी ऐकून द्याल का? तेव्हा मिहिका बोलते, ताई मी खरंच सांगते, त्या हर्षवर्धनला मला धडा शिकवायचा होता. त्या हर्षवर्धननी माझ्यासोबत जे केलं त्याच्या बाबतीत मला त्याला शिक्षा द्यायची होती, त्याला उद्ध्वस्त करायचं होतं, म्हणूनच मी त्याच्यासोबत लग्नाचं नाटक केलं. मुळात मी त्याच्यासोबत लग्न केलेलंच नाही. तुला काय वाटतं ताई, मी माझ्या मिहीरची जागा त्या हर्षवर्धनला देईन? मी आयुष्यभर फक्त आणि फक्त त्याच्यावरतीच प्रेम केलंय. तेवढ्यात मिहीर पाठीकडून येऊन बोलतो, हो तू जर का माझ्यावरतीच प्रेम केलं तर मला विश्वासात घेऊन तुला सांगावंसं का वाटलं नाही? का तू असा खोटेपणा केलास? तुझा हा खोटेपणा मला अजिबात आवडलेला नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तू माझ्याशी खोटं वागलीस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का मिहिकाला बसतो. मिहिका मिहीरला बोलते, मिहीर असं करू नकोस. तू जर का असं केलंस तर माझं कसं होणार, आपल्या बाळाचं कसं होणार? हे ऐकून मुक्ता म्हणते, एक एक मिनिट मिहू, तू काय बोलतेस? आपल्या बाळाचं कसं होणार म्हणजे? तेव्हा मिहिका बोलते, ताई मी प्रेग्नेंट आहे आणि मी खरंच खरंच मिहीरपासून प्रेग्नेंट आहे. हे ऐकून मात्र मिहीरला आणि मुक्ताला धक्काच बसले. त्यावेळेला मिहीर बोलतो, मिहिका उगाच काही आरोप करू नकोस. तेव्हा मिहिका बोलते, नाही मिहीर, मी काही आरोप करत नाही, तू माझ्यावरती विश्वास ठेव ना, मी जे सांगते तेच खरं आहे. तू का माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहेस? प्लीज प्लीज मिहीर, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मिहीर बोलतो, खरं सांगायचं तर माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा इंद्रा बोलते, गप्पा बस. अरे काय मिहीर तू बोलतोयस, तुला कळतंय का? अक्कल तरी आहे का तुला? अरे बोलण्याची पद्धत नाही. अरे जरा पुढचा विचार तरी कर. अरे ही त्या हर्षवर्धन सोबत राहते आणि आता सांगते की हिच्या पोटातलं पोर हे तुझं आहे, माझा नाही विश्वास हिच्यावरती. तेव्हा मुक्ता बोलते, मम्मी पण माझा आहे तिच्यावरती विश्वास, कारण माझी मिहू कधीच खोटं बोलणार नाही. माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे मम्मी, तुम्ही प्लीज तिच्यावरती विश्वास ठेवा.
तुम्ही असं करू नका. तेव्हा मात्र सागर बोलतो, मिहिका तुला त्या हर्षवर्धनला का त्रास द्यायचा होता? त्यापेक्षा जर का तू मिहीरशी लग्न केलं असतंस तर बरं झालं असतं ना. तेव्हा मिहिका बोलते, हो भाऊजी माझं चुकलं, पण सागर जिजू प्लीज प्लीज मला या सर्व संकटातून बाहेर काढा. मला मिहीर सोबत सुखाचा संसार करायचा आहे. मला त्या हर्षवर्धन सोबत नाही राहायचं. आजपर्यंत मी त्या हर्षवर्धनला त्रास देण्यासाठी त्याच्या आयुष्यात गेले होते, पण आता नाही. आता मात्र मी त्याला धडा शिकवणार. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, मिहिका तू खरंच स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस. तू बाळा असं काही करून घेतलंयस ना की तुला यातून कसं बाहेर काढायचं तेच मला समजत नाही. अगं माझ्या डोक्यावरून सगळं जायला लागलंय, मला कळतच नाही की मी तुझ्याशी कसं वागायचं ते. पण आता बस झालं मिहिका, बस झालं, स्वतःला सावर. आणि तुझी एक गोष्ट नीट लक्षात ठेव, तू किती चुकीचं वागलीस. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. आता बस झालं, आता मला तुझं काही ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मिहिका मिहीरला मिठी मारते आणि मिहीरला म्हणते, मिहीर प्लीज या सर्व गोष्टींमधून जर का मला कोणी बाहेर काढू शकत असेल तर तो तू. प्लीज मिहीर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव मिहीर. तेव्हा मात्र मिहीर बोलतो, असा कसा विश्वास ठेवू? खरं सांगायचं तर माझा पूर्णच विश्वास आहे, पण त्या हर्षवर्धनशी पंगा घेणं किती महागात पडेल माहिती तरी आहे का तुला? तेव्हा मुक्ता म्हणते, जाऊ देत ना, तिला काय करायचंय ते करू देत, पण आता मदत मागायला आले ना म्हटल्यावरती मोठी बहीण म्हणून मला तिच्याकडे लक्ष द्यावंच लागेल. आता बस झालं, आता मी तुला स्वतः या गोष्टीमधून बाहेर काढेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सागर मुक्ता मिळून मिहिकाला या प्रॉब्लेम मधून बाहेर काढतील का? आणि खरोखर मिहीर मिहिकाशी लग्न करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.